आत्तापर्यंत आपण पाहिलेलं आहे की किडनीचं आपल्या शरीरामध्ये महत्त्वाचं कार्य आणि महत्त्व, त्यानंतर किडनीचा विकार होण्याची किंवा किडनी फेल होण्याची प्रमुख कारणे, त्याच्यानंतर आपण पाहिलं की किडनीच्या विकाराची प्रमुख लक्षणे काय आहेत ते. आत्ता आपण पाहणार आहोत की आपल्याकडं कुठल्या उपचार पद्धती अवेलेबल आहेत. सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊया की आपल्या शरीरामध्ये क्रिएटिनिन आणि युरिया नावाचे दोन महत्त्वाचे घटक असतात, जे की आपल्या बॉडीत तयार होणारे कचरा किंवा वेस्ट प्रॉडक्ट्स असतात. त्याचं प्रमाण क्रिएटिनिनचं नॉर्मली 1.2 ते 1.5 हे नॉर्मल असतं आणि युरियाचं प्रमाण 20पर्यंत नॉर्मल असतं. ते जेव्हा क्रिएटिनिनचं प्रमाण 8, 9 किंवा 10पर्यंत जातं तेव्हा टक्क्यामध्ये किडनीचं काम फक्त 10%च राहतं, म्हणजे 10%पेक्षा कमी किडन्या मिळून काम करतात. तर त्यावेळेस पेशंटला डायलिसिस आणि किडनी प्रत्यारोपण म्हणजेच किडनी ट्रान्सप्लांट हेच दोन पर्याय शिल्लक राहतात. डायलिसिसचे पण दोन प्रकार आहेत. एक आहे हिमोडायलिसिस, त्याला आपण रक्ताचं डायलिसिस म्हणतो. दुसरं आहे पेरिटोनियल डायलिसिस किंवा त्याला पोटाचं डायलिसिस म्हणतो. डायलिसिस म्हणजे काय, तर डायलिसिस म्हणजे रक्तशुद्धीकरण. याच्यामध्ये आपण जे काम किडनीने करायला पाहिजे ते मशीनद्वारे केलं जातं. रक्ताचं शुद्धीकरण म्हणजे रक्तातला जो कचरा किंवा वेस्ट प्रोडक्ट जे आपल्या शरीरामध्ये तयार होतात, जे किडनीने बाहेर टाकले पाहिजेत, ते आपण मशीनद्वारे फिल्टर किंवा शुद्धीकरण करतो. ज्या लोकांना शक्य असेल आणि ज्यांच्याकडं किडनी ट्रान्सप्लांट करता डोनर अवेलेबल असेल त्यांना किडनी ट्रान्सप्लांट म्हणजेच किडनी प्रत्यारोपण करणं हा किडनीच्या आजारामध्ये सर्वात उत्तम आणि सर्वात योग्य पर्याय आहे. काही काही लोकांचे किडनीवरचं डॅमेज हे तात्पुरत्या स्वरूपात असतं किंवा टेम्पररी स्वरूपात असतं, त्यामुळं त्या लोकांचा काही मेडिसिन्सवर किंवा एक दोन डायलिसिस नंतरसुद्धा किडनीचं काम पूर्णपणे नॉर्मल येऊ शकतं. पण ज्यांचं किडनीचा आजार हा कायमस्वरूपी आहे, म्हणजे कायमस्वरूपी किडनीचं कार्य खराब झालेलं आहे, त्यांना हे दोनच ऑप्शन राहतात. प्लस ज्यांचं क्रिएटिनिन फारसं वाढलेलं राहत नाही, उदाहरणार्थ 2, 3, 4पर्यंत राहतं, त्यांना बऱ्याच वेळेस मेडिसिन्सवर सुद्धा आपण किडनीचं जो आजार आहे तो पुढच्या स्टेजला जाऊ नये याच्याकरता प्रयत्न करतो. त्यामुळं त्यांना जर फारसा काही त्रास नसेल तर आपण डायलिसिसचा पर्याय त्यांना देत नाही.